कधी पण लक्षाला सोडलेला, कधीच लक्ष हारला नाही. हे इतिहास आहे या बैलाचा. आम्ही उसाटणा मैदान म्हणजे पुसेगाव मैदानच समजतोय, कारण ठाणे रायगडचा एक नामचीन मैदान आहे.
दोन हजार चोवीस मध्ये शिवाय कमीत कमी तेरा गुलालाचा आणि आज चौदाव्या गुलालाचा मोठमोठ्या चांगल्या नामांकित गुलालाचा मानकरी राहिलेला.
माझ्या वाढदिवसानिमित्त बरेच दिवस आम्ही गुलालासाठी धडपडत होतो. लक्षाचा गुलाल कुठे लक्ष.
पेडगावच्या मैदानामध्ये शिवाय महाकालनी एक नंबर केला आणि त्यावेळेस आम्हाला कुठेतरी एक हुरप झालं किंवा एक नवीन असं जोश भेटलं की बाबा शिवाय आता काहीतरी वेगळं नाव करायला सुरुवात केलेलं आहे.
अक्षय नमस्कार.
नमस्कार,
सर्वात आधी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण धन्यवाद करतो, कारण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तुम्ही.
आज आपल्या या उसाटणे मैदानामध्ये उसाटणा पहिलाच मैदान झाला आणि आपला वासरू शिवाय याचा गुलाल झालेला आहे. सांगा ना कसं काय?
आज सुरुवातीला बरेच बाईकवाले येऊन गेले लक्षाच्या पाशी, पण शिवाय नव्हता आला. तर बऱ्याच जणांनी विचारले की स्वतःची गाडी पुस पुसेगावला पळणार होती, मग इथं का पडले, म्हणजे आज का उसाटणा मैदान नियोजन झालं? तर आम्ही उसाटणा मैदान म्हणजे पुसेगाव मैदानच समजतोय, कारण ठाणे रायगडचा एक नामचीन मैदान आहे. या मैदानासाठी भरपूर जणांनी पुसेगावला महिला नेली. आम्ही या मैदानासाठी दोन्ही बैला थांबवली. रविदादांचे उपकार मानतो का पुसेगावचं मैदान कॅन्सल करून आज उसाटण्या मैदानाला आणलं. आज माझ्या वाढदिवसानिमित्त बरेच दिवस आम्ही गुलालासाठी धडपडत होतो. लक्षाचा गुलाल कुठे लक्ष पळत होतं चांगल्यापैकी, पण कुठेतरी त्याला कुठेतरी गुलाल नव्हता. आज बैलाच्या बैल जोडीला दोन्ही बैल नरमांदी नाही पडली तर बैल जिंकू शकत नाही. कुठेतरी शिवाईने आज आम्हाला गुलाल दिला आणि लक्ष पण आज गुलाल देणार, कारण बर्थडे आहे माझा. स्वतः मालकाला आज त्याला भेट द्यायलाच लागेल, कारण शिवाईने तर दिली, आज लक्ष पण देणार या आशा आहे मला. माझ्या वाढदिवसानिमित्त आज इथं बैल आणला आणि एक चांगली गाडी, प्रेक्षणीय गाडी झाली. आज ती पण गाडी चांगली होती. आज कुठेतरी शिवाय पहिल्यांदा आला होता, आम्हाला थोडीशी भीती होती का ती गाडी कुठेतरी आम्हाला हे करेल.
समोरून गाडी खूप चांगली होती. आपल्या पायऱ्यात कोण पळाला शिवायच्या?
आमच्या पैऱ्यात जिगर पालाला भालवाल्यांचा, अविनाश सालवीचा आभार व्यक्त करतो काकडवालचा, कारण त्यांचं नियोजन झालं होतं, तरी पण आम्हाला एक शब्दावरती त्यांचं नियोजन सोडून चंदर आणि जिगर ही गाडी म्हणजे एक गावची गाडी पळते, तरी पण तो पेहरा फोडून आम्हाला आज त्यांनी बैल दिला, त्याचा आभार व्यक्त करतोय. दिनेश शेठचा आभार व्यक्त करतोय, तो पण सुट्टी मेकर असतो आमचा. आणि आमचे सावधचे दादा आमचे असतात प्रत्येक वेळी सुट्टी मेकर करायला, कारण यांना प्रत्येक वेळी आम्ही लक्ष असला तर कधी पण लक्षाला सोडलेला, कधीच लक्ष हारला नाही. हे इतिहास आहे या बैलाचा आमच्या, कारण आज त्यांच्या हातावरती लागले कुठे तर केशवदादा नव्हते सुट्टी मेकर, पण ते आमचा राहुल कुंभारकर होता, ओमकार होता. एक ओमकारचे बी आभार व्यक्त करतोय, ओमकारपाशीच बैल असतो शिवाय. आज आमचं नाव ते मोठे केले वरती, आम्हाला बी कुठेतरी आशा होती का घाटावरती कुठेतरी नाव व्हावं, तर भरपूर मुलं आले त्यांची, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय प्रवास करून, कारण एवढा प्रवास करायचा आपल्याला माहिती आहे, मुंबईवरून घाटावर जायचा खूप क्रिटिकल परिस्थिती होते, पण आज ते मोठं मन केलं आणि आज आमच्या बैलांना
म्हणजे आजचा हा गुलाल मला वाटतं जर लक्षाचा गुलाल झाला तर हा तुमचा पुसेगावच झाला.
लक्षाचा गुलाल झाला तर पुसेगावच होईल. लक्षाची फक्त गाडी जमली पाहिजे, कारण आम्ही नाव दिलेलं आहे. कोणते जर गाडी असली तर आम्ही नाव फिरू किंवा आमच्यावरती नाव फिरलं तर आम्ही गाडी करू, पण आमचा पुसेगाव झाला, हीच गाडी आम्हाला जिंकायची होती. कारण आज कुठेतरी शिवाय पहिल्यांदा मुंबईमध्ये आला होता, पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिला गुलाल केला, हेच आमच्यासाठी खूप आनंद आहे.
दादांकडे येऊया आपण. नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार दादा, अं, माझं नाव रवी अण्णा शिरगावकर.
आणि शिवायबद्दल सांगायचं तुम्हाला म्हटलं तर शिवाय हा एक नंदी नसून हा तो आमचा एक परिवार आहे. Anurag Ganesh Bhandari Chincholi, seven star group Siddh Karoli असू दे किंवा आमचं शिवाय फॅन्स क्लब मुळशी, मैदान फॅन्स क्लब मुळशी, हे ग्रुप नसून हे टोटली एक शिवायचा परिवार आहे. आणि शिवाय लहान घेतल्यापासून ओमकारकडेच टोटली संगोपन झालं. ओमकारचं म्हणजे मी स्वतः वैयक्तिक सगळ्यांना छाती ठोकून सांगतो की शिवाय नशीबवाला आहे, त्याला ओमकार सारखं घर घर भेटलं. आणि घरच्यांना मध्ये पण एक लढा झाला, आईचं माया, वडिलांचा आशीर्वाद, जीवाभावाच्या मित्रांचं प्रेम आणि प्रत्येक मुलं म्हणजे गावासाठी जो पळतोय. आमची काही इच्छा होती जे आधी ती इच्छा आमचे राहिले शिवायकडून. <clears throat> जसं माझा लक्ष होता त्याच्यावर पळायची इच्छा होती, पळवायची. ओमकारचा कबीरा म्हणून बैल होता, शिवाय बच्चा होता, आम्ही त्यांची खूप इच्छा होती आमची, पण आमची इच्छा कुठेतरी राहिली आणि शिवाय आमचे स्वप्न पूर्ण करायला लागला आता. त्यामध्ये बंटी मडवी सिद्ध करोलीचे माझे जुने मित्र, माझ्या भावासारखे, त्यांचा खूप मोठा मला साथ भेटला. बंटीची आमची सगळ्यांची इच्छा होती चार सप्टेंबरला बड्डेच्या दिवशी पुसे पेडगावच्या मैदानामध्ये शिवाय महाकालनी एक नंबर केला आणि त्यावेळेस आम्हाला कुठेतरी एक हुरप झालं किंवा एक नवीन असं जोश भेटलं की बाबा शिवाय आता काहीतरी वेगळं नाव करायला सुरुवात केलेलं आहे. त्यावेळी अक्षय भंडारी झालं नियोजन करता वेळेस आमचे जे एक ह्या परिवाराचं टोटली असं सांगतो की शिवाय हा राजा आहे आणि आम्ही त्यांचे सगळे मंत्रिमंडळातले सगळे एक एक आहेत आणि बाकीचे सगळे त्याचं पूर्ण आणि त्याचा तो त्याचा साम्राज्य उभा करतोय त्याच्या स्वतःच्या जीवावर. आणि असंच अक्षय भंडारी, बंटी मडवी, ओमकार झालं, अजिंक्य दादा झालं, त्यानंतर आदित्य झालं, संकेत झालं, ह्या मुलांनी एवढा वेळ दिलेला आहे जो वेळ आमचा स्वतःचा नव्हता त्या वेळेला सुद्धा त्यांनी ह्या शिवायबरोबर वेळ दिलेला आहे. हे खूप मोठं आहे. आणि तो पण आता म्हणजे त्याची तुम्ही फोटो झालं लहानपणी जे बघितलं तर कोणी म्हणणार नाही की हा शिवाय. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला शिवायचा पहिला पेरा काढलेला, आज आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये शिवाय कमीत कमी तेरा गुलालाचा आणि आज चौदाव्या गुलालाचा मोठमोठ्या चांगल्या नामांकित गुलालाचा मानकरी राहिलेला आहे. आणि कुणाच्या अनपेक्षित ज्या गोष्टी होत्या, ज्या आम्ही अपेक्षा ठेवत नाही, कधी कधीच कोणत्या गोष्टीचा अपेक्षा त्याकडून ठेवत नाही, पण एवढ्या त्यांनी आमच्या म्हणजे अपेक्षापेक्षा पुढे त्यांनी गोष्टी नेऊन ठेवलेल्या आहेत की फक्त एवढंच सांगतो की ह्याच्या पुढचा त्याचा प्रवास चांगला असो, चांगली मैत्री भेटलेली आहे, चांगले जीवाभावाचे मित्र भेटलेले आहेत, यांनी असंच नियोजन करावं, आपल्या गावाचं, आपल्या कुटुंबाचं, शिवायनी सगळ्यांचं नाव मोठं करावं, एवढीच प्रार्थना करतोय.
अं, जितकं आता अक्षय दादांना आनंद झाला पहिल्या गुलालाचा आणि तुम्हाला पण मुंबईच्या गुलालाचं काय सांगाल? दोन वेळ दोन.
मुंबईच्या गुलालाचं कसं आहे की अनुभव पहिला नाही आहे, पण आज जो एक्सपिरियन्स असतो ना, जो म्हणतो आपण एक एक क्षण असतो, त्या क्षणामध्ये ज्या गोष्टी भेटून जातात ना ती खूप वेगळा होता. आणि स्वतःला आमचं घरचं आणि एका कुटुंबासाठी आम्ही बऱ्याच वेळेस येऊन गेलेलो आहे मुंबईला, चांगले चांगले नामत मा मातबर बैल घेऊन आलेले आहेत. पण आजचा जो क्षण होता ना खूप वेगळा होता. आणि आज नेमका अक्षयचा वाढदिवस आणि बंटीचं नियोजन झालेला आणि खूप महिने झालं, महिने दोन महिने झालं मी माझं चाललेलं आहे वारंवार बोलणं की बंटीला की तुला फक्त बाबा शिवाय मुंबईला घ्या बोलून घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे. पण आज तो योग आला आणि बड्डीच्या बंटीचा बड्डे झालं, अक्षयचा बड्डे झालं, आता बावीस जानेवारीला येणारा ओमकारचा बड्डे आहे, त्या तिथं पण आम्ही चांगलं गुलाल घेऊ अशी अपेक्षा आहे.
अं, लक्षाविषयी काय बोलाल आता तुम्ही पण बघ.
लक्षा बघा कसं सांगतो, लक्षा आहे ना, लक्षा मी लक्ष जेव्हा घेतला, खरेदी केला तेव्हापासून लक्षा लक्षावर माझी पूर्ण बारीक नजर आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं म्हणजे लक्षाचं खानपानपासून त्याचं ट्रेनिंग, तो पाण्यात ज्यावेळेस बुडालेला त्या त्या दुसऱ्या दिवशी माझं बंटींचं बंटी मडवीचं माझं कंटिन्यू बोलणं, म्हणजे आमचं बैलगाड्या क्षेत्र फक्त एकच नाही, एक कुटुंब झालेलं आहे. आमचं प्रत्येक गोष्टी शेअरिंग होतात. ते म्हणतात की ह्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टी झाल्या, हे इव्हन बऱ्याचशा गोष्टी आमच्या बंटीबरोबर शेअर होतात. मी प्रत्येक वेळेस म्हणजे असं एक आमची इच्छा होती, तेच तुम्हाला सांगितलं की इच्छा राहिल्या. आता बंटीची इच्छा होती माझ्या लक्षान लक्षाची गाडी हाणायची, पण त्यावेळेस थोडासा माझा लक्ष कमी झालेला, तो हाणू नाही शकला. पण हा जेव्हा शिवाय घेतला, शिवाय जेव्हा घेतला, जेव्हा आम्ही पैरा म्हणजे पळवला पण नव्हता, तेव्हापासून बंटीची आमचं नजर होती. बंटी मला एकच म्हणायचं की हा वासरू मला पाहिजे. मी बंटीने वासरू तुमचंच आहे, तुमच्या नावावरच पळणार. म्हणजे कित्येक महिने आम्हाला मागणी पण आली. पहिला गुलाल झाल्यानंतर ओमकारला बरेच जणांचे फोन आले मुंबईतून, घाटावरचे बरेच जणी प्रयत्न केले, पण बंटीला ओमकारला माहित नव्हतं बंटी मडवी कोण आहे. पण ओमकार पण फक्त एवढं सांगायचं की मुंबईत आलं की वासरू बंटीच्या नावावर आणि बंटीच्या नियोजनातच पळणार. म्हणजे हे जो विश्वास आणि हे जे आमचे जे एकी जो आहे ना तो खूप महत्वपूर्ण आहे. म्हणजे भावाभावापेक्षा एक भावासारखं एक खूप वेगळ्या पलीकडचं नातं झालेलं आहे या बैलगाडी क्षेत्रामुळे, आणि हेच आम्ही कंटिन्यू टिकून ठेवणार. आणि लक्षाचं कसं आहे की लक्षाचं पळ आणि लक्ष तरी बादशाह आहे पळण्यामध्ये किंवा बिनजोडमध्ये, हे माहिती असून आम्हाला जेव्हा एक मैदानामध्ये पायरा होत नव्हतं तेव्हा मी एका शब्दावरती अक्षयनी आणि बंटीनी लक्ष आमच्यासाठी लगेच घेऊन आला, कारण त्यांना पण माहित होतं की शिवाय बाबा एक हे आज ना उद्या तरी आम्ही त्यांना पूर्णपणे सोपूनच दिलेला की काय नियोजन करता किंवा या गोष्टी तुम्ही शिवाय तुमच्याकडे आहे, तुम्ही व्यवस्थित नियोजन करा आणि तुमचं नाव गावाचं आमचं पण नाव मोठं करा. आणि हे शिव लक्षाचं कसं आहे, लक्षाच्या पळाला कोणी चॅलेंज नाही करू शकत. काही गोष्टी वर चढ होतात बैलगाडी क्षेत्रामध्ये. कसं होतं, हार झाल्यावर जी चर्चा होती ना ती डायजेस्ट करणं खूप महत्वाचं असतो. हार कशामुळे झालं ह्याच्यावरती पण स्टडी करणं खूप इम्पॉर्टंट असतो. कारण काय होतं की आपण हारलो हे महत्वाचं नाही, पण का हरलो आणि कशामुळे हरलो हे पण स्टडी आणि हा अभ्यास खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आजकालच्या जनरेशनला ना बैलगाडी हा क्षेत्र फक्त काय वाटतो, ईर्ष्येचा आणि चिडचिडीचा आणि पैशाचा फक्त एक क्षेत्र एका बाजूने बघितला जातो, पण तो फक्त बाजूने बघता ह्या बैलगाडी क्षेत्रातून तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर आहे. तुम्ही कशा पद्धतीने मॅनेजमेंट करता आणि काय करता. आज तुम्ही विचार करा, छोटा लक्षा इतके वर्ष म्हणजे मुंबईमध्ये पळतोय आणि आज दोन गावं दहा दहा किलोमीटर दूरवरती आणि त्यांची आज पण जीवापलीकडची एक प्रेम, एक संबंध. आणि मेन म्हणजे लक्षाला कोणी शेट नाही आहे आणि ह्यांच्या ग्रुपला कोणी शेट नाही आहे, आणि तेच गोष्ट मला खूप इम्पॉर्टंट वाटली आणि महत्वाची वाटली. आणि आमच्या पण बैलाला कोणी शेट नाही आहे, कोणी मालक नाही आहे. आज माझ्यावर जेवढे ओमकार झालं, जेवढे गावातली मुलं नवे नवनाथ झालं, सोपान झालं, ही पोरं बरेचसे जीवापलीकडे भावासारखं जीव लावतात वासराला. मग त्यामुळे आम्ही कुणीच म्हणत नाही की मी मालक आहे, तसं लक्षात बरोबर आहे. त्यामुळे लक्ष जो पळतो ना तो फक्त एका ह्यातने आपल्या परिवारासाठी पळतो. तसंच शिवायला पण तशीच त्याची सवय लागलेली आहे, तो स्वतःसाठी नाही पळत किंवा एकासाठी एका व्यक्तीसाठी नाही पळत, पूर्ण परिवारासाठी पळतो. आज आम्ही इथं आलो तरी आमचे मातोश्री ओमकारचे मातोश्री काकू आज स्वतः तिथं बसून लाईव्ह बघतायत घरी, म्हणजे वासरू तिथून निघाल्यापासून घरी पोहोचूसपर्यंत सगळे त्यांची नजर आमच्यावरती असती आणि ते कायमस्वरूपी आमच्यावर असेच आशीर्वाद ठेवतात. आज त्यांच्या घरचं झालं, बंटीच्या घरचं, अक्षय अक्षयदादांच्या घरचं, वडिलांचं, आईंचं, हे सगळ्यांचं एक बॉन्डिंग असं एक रिलेशन बैलगाडी क्षेत्रामध्ये जो जमलेलं आहे, बनलेलं आहे ना, हे परत कुठं असं नातं आणि ह्या गोष्टी कुठं जाऊन बनणार नाहीयेत. हे इथं बनवावं लागतं आपल्याला आणि हे फक्त बैलांच्या जीवावरती बनलं जातं. स्वतःचा पैसा किती असला तरी तुम्ही किती चांगली नाती मोडताना बघितलेले आहेत, कुणाची नाती जोडताना पाहिलेली नाहीयेत. एवढंच बोलतो, thank you.
चालेल चालेल. नमस्कार.
नमस्कार.
आजच्या या गुलालाविषयी सांगा ना काही दोन शब्द.
आजच्या गुलालाविषयी सांगायचं झालं तर सगळं पूर्ण जे नियोजन आहे ते बंटी शेट करतात आणि बंटी शेट एवढं आमचं चांगलं म्हणजे एक भावासारखे आम्हाला मिळाले की त्यांना दुसरी काही अपेक्षा नसते. अं, जीवाभावाच्यासाठी कुठेही म्हणजे कुठेही बोलवलं आम्ही तरी येतात, मदत करतात, पायऱ्या असतील तर आम्हाला सांगतात, शेअर करतात, या गोष्टी असतात. आणि जसं दादांनी सांगितलं मग अशी की म्हणजे वासराबद्दल जर सांगायचं झालं तर त्याच्या मागे त्याला घडवणारे खूप लोक आहेत. आता ऍक्च्युली तर ते सगळे अवेलेबल नाही आहेत, पण त्याच्या घडण्यामागे खूप लोकांचा हात आहे. आता मी नाव सांगतो असं तर खूप वेळ लागेल, त्यामुळे त्याच्यामध्ये एवढंच सांगतो तुम्हाला बस.
म्हणजे सर्वांचा सहवाट.
परिवार झालेला आहे वासरू.
सर्वांचा म्हणजे हा हा.
अं, मी बघतो ना, लक्ष जेव्हा पण मैदानामध्ये येतो ना, आम्ही पण बाहेर घेतलेल्या आहेत अक्षयदादांच्या. अक्षयदादांच्या कपाली कुंकू असाय, तो गुलाल असायचा, पण कुठेतरी आज तो गुलाल अं, दोन तीन मैदानामध्ये नव्हता आणि आज शिवायने मिळून दिलाय. काय बोलाल?
शंभर टक्के अपेक्षा होती. अक्षयदादाचा आज वाढदिवस होता, त्यामुळं म्हणजे नियोजन आमचं पुसेगावचंच होतं, पण आम्ही ते नियोजन कॅन्सल करून बंटी दादा म्हणला की इथं गाडी पळवायची आपल्याला या अड्ड्यात, त्यामुळे आज वासरू घेऊन आलो, कारण अक्षयदादाचा बड्डे होता आणि आम्हाला शंभर टक्के आज माहिती होतं तरी थोडीशी भीती होती मनात की पहिली बिनजोड आहे आणि मला म्हणजे खरं सांगतो बिनजोडमध्ये इंटरेस्ट नाही आहे. आम्हाला तीन फेऱ्यांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे मैदानात पळायचा, पण बंटी दादाला या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्याची अशी इच्छा आहे की शिवाय तिकडे पण पळला पाहिजे आणि इकडे पण पळला पाहिजे आणि शंभर टक्के इथून पुढे शिवाय मुंबईत पण पळेल आणि घाटावर पण पळेल. आणि मुंबईत जरी शिवाय आला तरी बंटी दादा आणि अक्षय दादा यांच्या नावाने पळेल आणि घाटावरती म्हणजे ज्या नावाने पळतो त्याच नावाने पळेल. आणि अक्षय दादाच्या बर्थडे निमित्त आज त्यांनी गुलाल गेला याच्याबद्दल आम्हाला आनंदच आहे.
अक्षय दादा, विशेष आज गाडी पळाली, गाडीचा ड्रायव्हर कोण होता सांग ना.
यो वसरचा ड्रायव्हर होता, अविनाश ड्रायव्हर होता. कुठेतरी आमचा ड्रायव्हर फिक्स असतो, दिनेश ड्रायव्हर असतो, कुठेतरी त्यांचा ड्रायव्हर फिक्स होता जिगरचा. एक चांगली गाडी आणली <clears throat> आज. शिवाय कुठेतरी कुठला ड्रायव्हर बसला तरी शिवायचा जो पन्न आहे तोच पल दाखवतोय. आज कुठेतरी शिवायने आज आम्हाला गुलाल केला, आज खूप आनंद आहे. मी बी भावूक होतो घालती, कारण दोन जेव्हा गुलाल पडले तेव्हा रवी शेठ बरोबर बोलले का कुठे चूक झाली ती बघायची असते. ती चूक आम्ही शंभर टक्के बघितली होती, पण कुठेतरी प्रत्येकाचा नंदी पळतोय. आम्ही चांगलेच नंदी आमच्या बैलात घातले होते, आज पण चांगलाच नंदी आहे आणि चांगली शर्यत करू. पण कुठेतरी कुठला बैल कधी कमी पडेल सांगू शकत नाही. भरपूर जण बोलायचे काय तुम्ही बैला घालता, सगळी टॉपचेच बैल घातलेली आणि याच्यानंतर पण चांगलीच बैल घालणार. आणि बैल कुठेतरी आपला बैल कुठेतरी कमी पडत नाही. आणि याच्या पुढे पण माझी इच्छा कधी बैल कमी करणार नाही, कारण जे आमची जी जिद्द आहे, जी मुलांची मेहनत आहे, आता आमचा पूर्ण परिवार आहे, जर रवी शेटनी म्हटलं तसं सर्वांची इच्छा असते लक्षावर मैदानात गुलाल व्हायचा. लक्षामागे म्हणजे अशी रवी शेठ बरोबर बोलले, कोण शेठ लोक नाही ना, आम्ही कोण शेठ नाही, असं म्हणजे गरिबांनी घडवलेला बैल आहे. एक छोटासा घेतलेला बैल होता. आज लोक लाखो रुपयाची वस्तू घेतात ना, मोठे शर्ती करतात. आम्ही जिद्दीने शून्यातून उभं केलेलं आहे आणि तेच आम्हाला गर्व आहे. लक्ष करून काहीच अपेक्षा राहिल्या नाही, जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या पूर्ण केल्या. आज अपेक्षा फक्त एकच आहे, बर्थडे निमित्त गुलाल द्यावा. धन्यवाद.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही काय बोलणार आजचे शिवायचे आणि जे लक्षात आहे होणारा गुलाल आहे त्याविषयी?
आज पहिल्यांदा मी याला वाढदिवसाच्या अक्षयला शुभेच्छा देतो. आणि मी आले आले इथं बसलो, तिथे जवळ बसलो होतो, लांबून बघला, अरे गुलाल झाला वासराचा. मी बंटीला फोन केला तर दादा बोलतो कुठे आहेस, लगेच बंटी धावत आला माझ्याकडे. आणि एवढा प्रेम आहे लोकांचा त्या एकदम घरच्यासारखा. कुठं पण अड्ड्यात येते पहिले अक्षय दादा, बंटी दादा, सगळी पोरं त्यांची, केशव दादा आले, त्यांना खूप आनंद होता. होईल आता माझा पण आज झालंय शंभर टक्के बरं. पुढच्या अड्ड्यांना मा मांडासाठी मी लक्षाला हजर असेल. आज पण रान बघू, प्रयत्न करू, कारण मी उभा राहिल्यावर मस्ती नाही करत. बघू एक आज बड्डे निमित्ताने मी बैल मांडायला पण जाईन.
बंटी शेटकडे बंटी शेट.
चालेल चालेल. आजचं नियोजन कसं काय झालं तो सांगा ना.
अ, नियोजन ॲक्च्युली आमचं ठरलं होतं का अ, वासरू खूप मुलांची इच्छा होती करोल्याच्या आमच्या गावातल्या सेवन स्टार ग्रुपची का वासरू मुंबईमध्ये आला पाहिजे. तर त्यांची इच्छासाठी मी ओमकारला कॉल केला, दादांना कॉल केला, रविदांना का वासरू मुंबईला आणायचं आहे. आम्ही एक एकच याच्यावर ठाम राहिलो. मी अक्षयला फोन केला पैऱ्याला, अ, अक्षयच्या थ्रूनी तो भालवाल्यांचा पैरा झाला आणि मी त्यांचे पण आभार मानतो का त्याही एक शब्दावर आपल्याला बैल दिला.
त्यांना पैरा होता दिनेश दादाचा, पण दिनेश दादाचा बैल न घालता ते आपल्याला आपल्या वास वासरावर विश्वास ठेवला आणि आपल्याला बैल दिला. मी त्यांचे खूप आभार मानतो.
आता शिवाय करून पुढच्या काय अपेक्षा असतील तुझ्याकडे?
अ, अपेक्षा तर पाच तारखेला कोरेगावचं मैदान आहे. अ, बघूया आता पैऱ्याचं चा- चालू आहे. पाच तारखेला जर चांगला पैरा झाला तर कोरेगावच्या मैदानात तीन फेऱ्याला वासरू दिसेल.
चालेल, खूप चांगला गुलाल झाला आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. लक्षाचा पण आज गुलाल व्हावा.